Kopargaon शहरातील गोदाम गल्ली येथे असलेल्या आदिनाथ गृहनिर्माण सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर आज बुधवारी पाडव्याच्या दिवशी सकाळी अचानक आग लागली आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली. आदिनाथ सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर असलेल्या ज्योती बिरुडे यांच्या फ्लॅटमध्ये ही घटना घडली. सकाळच्या सुमारास अचानक घरातून धूर निघू लागल्याचे दिसताच नागरिकांनी आरडाओरड करून सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि घरातील अनेक संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. आज दिवाळी पाडवा असल्याने सर्वजण घरीच उपस्थित होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. अग्निशमन दलाला स्थानिक नागरिक आणि पत्रकार यांनी देखील मदत केली असून आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र संबंधित इमारत बांधणाऱ्या बिल्डरने फायर सिस्टीम न बसवल्याने ही दुर्घटना मोठ्या स्वरूपात घडली असल्याचे स्थानिकांनी म्हटले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली, पण दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशीच घर उद्ध्वस्त झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
आमची आदिनाथ सोसायटी ही जी बँक रोडला दत्त बेकरी शेजारी आहे, त्याच्या फर्स्ट फ्लोअरला आज सकाळी सकाळी अ, सर्व वर्किंगमध्ये असताना दहा वाजता अ, एका बेडरूममध्ये भयानक आग लागली. परंतु आम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी फार मुश्किल गेलं आणि सर्व एकदम भयभीत झाले होते. तर आमच्या बिल्डिंगमध्ये बिल्डरकडनं जी फायर डिस्टिंग्विश सिस्टीम बसवायला पाहिजे होती ती काय आम्हाला भेटली नाही. परंतु नगरपालिकेला फोन केल्याबद्दल त्यांनी तत्परता दाखवली आणि सर्वांनी अगदी अ, घरच्याप्रमाणे का हे करत धावपळ करत अ, त्यातून आमची सुटका केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. परंतु असा अशी गोष्ट पुढे घडू नये यासाठी सर्व प्रिकॉशन घेतली गेली पाहिजे, यासाठी मी आग्रही आहे.
आमच्या आदिनाथ टावरमध्ये आज एका फ्लॅटमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली आणि आम्ही सगळेच जण एकदम भयभीत झालो, कारण की ही आग खूपच मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि बिल्डरने आम्हाला कुठल्याच प्रकारची सिक्युरिटी या ठिकाणी दिलेली नाही आहे. रेरा अंडर तसं पाहायला गेलं तर फायर सिस्टम ही बिल्डिंगला दिलीच पाहिजे असं हे अनिवार्य आहे. तरी सुद्धा बिल्डरचं काहीच लक्ष आमच्या बिल्डिंगवरती नसल्यामुळं अशा घटनेला आम्हाला सामोरे जावं लागते. तर आम्ही तर देवाच्या चरणी चांगला म्हणजे एक हेच करतो का कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा काही त्रास झाला नाही, पण याची दक्षता त्या बिल्डरनी घेतली पाहिजे. जर कधी उद्या भविष्यात काही घडलं असतं, मोठी घटना जर घडली असती तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? तर कुठंतरी थांबलं पाहिजे, त्या बिल्डरने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आम्हाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे. अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने त्या बिल्डर कडून कसं वसूल करायचं आणि त्याच्यामध्ये त्याच्या विरोधात कसं जायचं हे आम्ही त्याला दाखवून देऊ. मग कोपरगाव जनतेचे जनतेने पण आम्हाला भरपूर सहकार्य केलं. पत्रकार पण आमचे अनिल भाऊ असतील, मोबिन भाई असतील, यांनी देखील वरती जाऊन ती आग विझवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांच्या सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
परिस्थिती झाली. बिल्डरचा इथं जो माणूस आला होता त्याला सुद्धा आम्ही सांगितलं, पण स्वतः बिल्डर इथं काही हजर नाही आणि नियमानुसार कायद्यानुसार त्यांनी ती सिस्टीम आपल्याला द्यायला पाहिजे होती, नाही दिली. तर याची त्यांनी खबरदारी जर नाही घेतली, आम्ही त्याच्यावर पोलीस केस केल्याशिवाय राहणार नाही.
आम्हाला साधारण अ, सव्वा दहाच्या दरम्यान कॉल भेटला आणि त्याच्यानंतर आम्हाला आम्ही साधारण पाच ते सहा मिनिटामध्ये इथं आलो. दुसऱ्या फ्लोअरला आग लागलेली होती. फ्लोअरला गॅस टाक्या वगैरे शॉर्ट सर्किटच्या याच्यामुळे आग आग लागलेली होती असा अंदाज आहे. त्याच्यानंतर लोक घाबरून गेलेले होते. वर सेकंड फ्लोअरला बरेचसे नागरिक होते, त्यांना पूर्णपणे खाली काढलं आणि त्याच्यानंतर गॅस टाकी वगैरे काढून पूर्णपणे व्यवस्थित केलं आणि त्याच्यानंतर कोणती जीव एकदम आग पूर्णपणे विझलेली आहे, कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे.